ट्रक ड्रायव्हरने रस्ते अपघात रोखण्यासाठी असा मार्ग शोधला ज्यामुळे संपूर्ण जग त्याचं फॅन झाले. त्यानं असा उपाय दिला ज्यामुळे स्वतःचा आणि दुसऱ्याचाही जीव वाचेल. हा जुगाड पाहून सर्वजण आश्चर्यचकित झालेत आणि या ड्रायव्हरचं कौतुक करत आहेत. कुत्र्याला वाचवण्यासाठी व्हिडिओ तुम्ही पाहू शकता की एक रस्त्यावरून जाताना ट्रक दिसत आहे. ट्रकमध्ये माल आहे. या ट्रकच्या मागे एक गाडी चालते. ट्रकच्या मागे एक लेझर लाईट बसवली आहे ज्याचा प्रकाश रस्त्यावर पडतो. ट्रकच्या आसपास एक रिंगण तयार झालंय. या रिंगणाच्या काही अंतर पुढे तर काही अंतर मागे दुसरी गाडी आहे. ट्रकच्या मागे असलेली गाडी या लेझर लाईटच्या हिरव्या प्रकाशाजवळ बिलकुल जात नाहीये, त्यापासून काही अंतर लांबच आहे. एरवी तुम्ही पाहिलं असेल अशा स्थितीत मागील गाडी पुढील गाडीला ओव्हरटेक करून निघून जाते, पण इथं मात्र तसं घडताना दिसत नाहीये. लेझर लाईटमुळं मागच्या गाडीनं ट्रकला बिलकुल ओव्हरटेक केलं नाही. ही लेझर लाईन इतर वाहनांना ट्रकला ओव्हरटेक न करण्याची आणि ठराविक अंतर राखून त्याचं पालन करण्याची सूचना आहे. साहजिकच ओव्हरटेकमुळे होणारे अपघात टळले. ट्रक ड्रायव्हरच्या या युक्तीचा फायदा तुम्ही इथं पाहू शकता. @HowThingsWork या एक्स अकाउंटवर हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आलाय. हा ट्रक ड्रायव्हर जपानमधील असल्याचं सांगितलं जात आहे.